पण आम्हा कार्यकर्त्यांचाही गौरव आहे, शेतकरी कामगार पक्षाचा गौरव आहे आणि म्हणूनच हा गौरव आम्ही आमच्या खांद्यावर घेत मी बाळाराम पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब.
महाराष्ट्र विधान परिषदेचा सदस्य या नात्यानं काम करताना 2020-21च्या उत्कृष्ट भाषण पुरस्कार या ठिकाणी राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या महाराष्ट्र शाखेच्या वतीनं प्रदान करण्यात आला आणि या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्या प्रित्यर्थ खारघरमधील सामाजिक संस्था महाविकास आघाडी आणि हितचिंतकांनी आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं मुंबईच्या महापौर पदाला ज्यांनी गरिमा प्राप्त करून दिला ते राज्यसभा सदस्य काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब या ठिकाणी आपल्याशी संवाद साधून पुण्याच्या कार्यक्रमासाठी प्रयाण करते झालेले सचिन भाऊ, संजोगजी वाघिरे, या व्यासपीठावर उपस्थित असलेले बबनदादा पाटील, कलावतजी, आदरणीय भंते जे एम म्हात्रेसाहेब, नारायण शेठ घरत, लीना गरड, मधु पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले सुरदासजी गोवारी, सुदाम पाटील, उत्तमराव गायकवाड, या सोहळ्याला उपस्थित असलेले पनवेल तालुका माजी सैनिक मंडळाचे सारे पदाधिकारी, ज्यांनी या ठिकाणी सन्मानित केलं ते धनगर समाजाचे सर्व पदाधिकारी, आपण सारे जीवाभावाचे सहकारी, सुरुवातीला आपलं साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून या तालुक्याच्या, या जिल्ह्याच्या, या राज्याच्या कक्षेमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि हे काम करत असताना मी आवर्जून उल्लेख करेन की ज्या शिक्षकांनी महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये जाण्याची संधी दिली आणि ज्या बहादर कार्यकर्त्यांनी एक वर्षभर तब्बल कोकणच्या 5 जिल्ह्यामध्ये ह्या निवडणुकीसाठी अहर्निश अशी मेहनत केली, त्या सोबतीनं या पनवेल उरणातील रायगड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी जी अविरत अशी मेहनत केली त्या साऱ्यांचं हे श्रेय आहे. मी निमित्त मात्र आहे, श्रेय आपलंच आहे हे या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
माझे नोहे हा माल हरीचा, मी तो हमाल भारवाही, अशी आपली संत उक्ती आहे. आपण साऱ्या मंडळींनी जीव लावून विधिमंडळापर्यंत जाण्याची संधी दिली. त्या ठिकाणी काम करत असताना जे संस्कार पनवेल पंचायत समितीचा सभापती या नात्यानं काम करताना, पक्ष संघटनेमध्ये पक्षाचा तालुका चिटणीस, जिल्हा चिटणीस म्हणून काम करताना, जिल्हा परिषदेत शिक्षण आरोग्य सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम करताना मिळाले जो अनुभव मिळाला, जे संस्कार या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या त्या त्या काळामध्ये कार्यरत असलेल्या नेतृत्वाकडून मिळाले, अगदी दिबा पाटील साहेबांपासून दत्तूशेठ पाटील, विवेक पाटील, अनेक नेत्यांची नावं घ्यावी लागतील, ज्या तरुण सहकाऱ्यांनी जीवाचं नाव शिवा ठेवून अनेक मोहिमा यशस्वी केला. प्रत्येक इलेक्शन असेल, मोर्चे आंदोलनं असतील, काही कार्यक्रम असतील, त्यावेळेस रात्रंदिन मेहनत केली. अशा साऱ्या सहकाऱ्यांच्या सद्भावनेतून हे संस्कार मिळाले आणि त्या संस्कारातून खरं तर मी हंडोरे साहेब रस्त्यावर काम करणारा चळवळीतला कार्यकर्ता, त्याच्यामुळे मोर्चे आंदोलनं या गोष्टीमध्ये आपल्याला जात्यात जास्त इंटरेस्ट असतो. पण जिल्हा परिषदेत पंचायत समितीत संधी मिळाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं स्थानिक स्वराज्य संस्था मजबूत आहेत. पंचायत समितीचा सभापती म्हणून काम करताना किंवा जिल्हा परिषदेत अध्यक्ष म्हणून काम करताना रायगड जिल्हा परिषद ही अशी इन्स्टिट्यूट आहे किंवा अशी युनिव्हर्सिटी आहे की त्या ठिकाणी जो पास झाला तो राज्याच्या, देशाच्या संसदेमध्ये असेल, विधिमंडळामध्ये असेल, आरामात काम करू शकतो. याची अनेक उदाहरणं आहेत. या ठिकाणी सुनीलजी तटकरे आहेत, मीनाक्षी ताई आहेत, माणिक जगताप आहेत, असे अनेक आहेत, जयंतभाई पाटील आहेत. ही सारी मंडळी रायगड जिल्हा परिषदेमध्ये काम करून आली आणि विधिमंडळामध्ये आपला छाप ठेवून गेली. त्याच संस्कृतीमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली आणि या 5 जिल्ह्यातल्या चोखंदळ शिक्षकांनी विधिमंडळापर्यंत जाण्याची आणि त्यांच्या प्रश्नांना वाचा संधी दिली. त्याच सोबतीनं जो कोर सेक्टर आमचा कामाचा आहे, प्रकल्प आणि त्या प्रकल्पानं ग्रस्त असलेले प्रकल्पग्रस्त, ज्या ठिकाणी आपण राहतो त्या परिसरामध्ये असणाऱ्या समस्या आणि त्या समस्यांनी ग्रस्त असलेले त्या ठिकाणचे रहिवासी, या साऱ्या घटकांचे प्रश्न ऐरणीवर आणण्याचा प्रयत्न माझ्या कुवतीप्रमाणे केला. माझ्या दृष्टीनं अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की या साऱ्या प्रवासामध्ये पंचायत समितीचा सभापती म्हणून काम करत असताना 97च्या दशकामध्ये 159% काम पनवेल पंचायत समितीनं त्यावेळेस केलं आणि राज्याच्या पातळीवर सन्मानित होण्याची संधी मिळाली. देशाच्या विज्ञान भवनामध्ये तत्कालीन राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमधल्या कामाची पोचपावती म्हणून सन्मानित झालो आणि या ठिकाणी विधिमंडळात काम करत असताना परवा या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांच्या हस्ते सन्मानित होण्याची संधी मिळाली. हा सत्कार, हे गौरव हे आपल्या साऱ्या सहकाऱ्यांचंच आहे आणि आपल्या चरणीच मी ते समर्पित करतो. कारण मी मगाशीच सांगितलं, माझे नव्हे हा माला हरीचा, मी तो आम्हाला भारवाही या भावनेनं हे काम केलं. आज या पनवेलचा परिसर हंडोरे साहेब अतिशय समस्याग्रस्त आहे, म्हणजे प्रचंड समस्या. या ठिकाणचा कोणीही नागरिक सुखी नाही आहे, समाधानी नाही. राज्याचा प्रत्येक प्रकल्प, प्रत्येक भूमिका ही या ठिकाणच्या स्थानिकांच्या विरोधात आहे, या महापालिकेच्या क्षेत्रात राहणाऱ्या रहिवाशांच्या विरुद्ध आहे. नैनाच्या प्रकल्पानं स्थानिक शेतकरीग्रस्त आहे, मुंबई ऊर्जाच्या प्रकल्पानं शेतकरीग्रस्त आहे, अलिबाग विरार कॉरिडॉरच्या वरवंट्याखाली या ठिकाणी या तालुक्यातला शेतकरी भरडला जातोय. पण एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी मी करेन की या ठिकाणी आम्ही मंडळी ज्या क्षणी राज्यामध्ये महाविकास आघाडी स्थापन झाली त्या क्षणापासून पहिली महाविकास आघाडी पनवेल उरणात स्थानिक पातळीवर स्थापन झाली आणि वरती जरी थोड्याफार कुरबुरी वगैरे चालल्या होत असल्या, चढाओढ होत असली तरी पनवेल उरण महाविकास आघाडी ही फेविकॉल का मजबूत जोड आहे अशा पद्धतीनं आजपर्यंत कार्यरत आहेत. प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक लढ्यात, प्रत्येक निवडणुकीत आम्ही एकजिनसीपणानं, एकजीवपणानं या ठिकाणी काम करतोय. आपण जी सूचना केली निश्चितपणानं भविष्यात ही आम्ही जरी जसं 288 जागी काँग्रेसची चाचपणी चालू आहे, 288 जागी पवार साहेबांची चाचपणी चालू आहे, 288 जागी शिवसेनेची चाचपणी चालू आहे, शेतकरी कामगार पक्षाच्या ज्या काही राज्यामध्ये 8-10 जागा आहेत त्या ठिकाणी आमची तयारी चालू आहे. पण शेतकरी कामगार पक्ष हा महाविकास आघाडीचा घटक म्हणूनच विधानसभा लढणार आहे हे पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी जाहीर केलेलं आहे. आणि पनवेल उरणातली महाविकास आघाडी ही अतिशय एकजिनसी आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठं आमच्याकडून चूक होणार नाही.
गाडा व्यवस्थितरित्या चालवण्याचाच प्रयत्न करू. या प्रवासामध्ये माझे सारे सहकारी पक्षातल्या सहकाऱ्यांच्याच बरोबरीनंच माझ्या समवेत आहेत आणि आम्ही मंडळी एकत्रच वाटचाल करतोय, यश मिळवतोय, अपयश मिळालं तरी पुन्हा उठून वाटचाल चालू करतोय. भविष्याच्या कालखंडामध्येही आम्ही मंडळी एकत्रितच काम करणार आहोत. पण आज राज्यामधली परिस्थिती बघितली तर महाविकास आघाडीचं सरकार येईल ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि त्याचा त्या वातावरणाचा निश्चितपणानं फायदा 15 वर्ष पिचलेला पनवेलमधला हा मतदार आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. पनवेल हे अतिशय समृद्ध सुबत्ता असलेला तालुका म्हणून परिचित होतं, पण आज 150 वर्षापूर्वीची जी नगरपालिका होती, ज्याला त्या काळी उभारलेली पाणीपुरवठा योजना स्वतःच्या मालकीची होती, त्या पनवेलमधल्या प्रत्येक शहरात 3 दिवसानं 4 दिवसानं अर्धा तास पाणी येतं, हे आजचं वास्तव आहे. पनवेलमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था हातात असून, स्वतः आमदार असून प्रशांत ठाकूर या कुठल्याही गोष्टीला न्याय देऊ शकले नाहीत. सिडको नावाची संस्था या ठिकाणी जवळपास 95 आणि 65 अशा 160 गावांवर अधिराज्य करायला मागते. सिडकोचं चेअरमनपद प्रशांत ठाकूरांना मिळालं, 15 वर्ष आमदारकी मिळाली, तत्पूर्वी पनवेल नगरपालिकेचं नगराध्यक्षपद मिळालं. सचिन भाऊंनी बरोबर त्या ठिकाणी शेरा मारला की लोकप्रतिनिधी वाढले पण पनवेलकर मात्र वाढला नाही. भविष्याच्या काळामध्ये लोकांशी बांधिलकी ठेवणारा, लोकांच्या प्रश्नांची आत्मीयता असणारा, त्या सोडवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणारा लोकप्रतिनिधी या भागाला विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, या ग्रामपंचायती असतील, या साऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून आणि विधिमंडळाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आम्ही सारी मंडळी निश्चितपणानं करू. आणि मला विश्वास आहे की 15 वर्षे विषयाची परीक्षा घेतल्यानंतर आणखी पुढे जाऊन आ बैल मुझे मार म्हणून पनवेलकर कुणाला संधी देणार नाही. पनवेलकर ह्या वेळेस माझ्या समस्यांचं काय केलं त्याचा उत्तर द्या आणि मग मत मागायला या, ही भूमिका घेईल आणि निश्चितपणानं काम करू शकणारा, काम करायची इच्छा असलेला, काम करण्याची भूमिका असलेला, तो दृष्टिकोन असलेला आमदार असेल, नगरसेवक असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीचा सदस्य या 2-3 महिन्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं निवडून देईल, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. माझ्या सहकार्यांनी महाविकास आघाडीतल्या त्याचसोबत विविध संस्थांनी हा सत्कार या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. हे श्रेय त्यांचंच आहे, हे या यशाचं माप त्यांच्याच पदरी अर्पण करतो आणि भविष्याच्या कालखंडामध्ये आपण सारी मंडळी ज्या समस्यांचा ओझरता उल्लेख मी केला, कारण जवळपास 4 वाजल्यापासून मंडळी या ठिकाणी आले याची जाणीव मला आहे. या ओझरत्या उल्लेख ज्या समस्यांचा मी केला त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं या ठिकाणचा व्यावसायिक असेल, या ठिकाणचा विद्यार्थी असेल, या ठिकाणची विद्यार्थिनी असेल, महिला असतील, तरुण बेरोजगार युवक असेल, अगदी अल्प अंशानं असलेला शेतकरी असेल, या साऱ्यांचे प्रश्न डोळसपणानं सोडवण्याच्या दृष्टीनं भविष्याच्या कालखंडामध्ये निश्चितपणानं निवडणूक विधानसभेची असो, निवडणूक महापालिकेची असो, निवडणूक पंचायत समिती झेडपीची असो, महाविकास आघाडी आणि सहकारी सामाजिक संस्थांना पाठबळ दिल्याशिवाय राहणार नाही. त्या दृष्टीनं आजचा सत्कार हा माझ्या दृष्टीनं एक मोठी प्रेरणा आहे, मोठी ऊर्जा आहे. विशेषतः खारघरसारख्या नगरामध्ये या ठिकाणी विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी येतात आणि सन्मान करतात, विविध धार्मिक प्रतिनिधी येतात आणि सन्मान करतात. देशाच्या रक्षणासाठी आपलं आयुष्य पणाला लावणारे माजी सैनिक या ठिकाणी येऊन सन्मानित करतात, तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा ऊर भरून येतो आणि आपल्या प्रती असणारी माझी बांधिलकी जपण्याच्या दृष्टीनं जी शिकवण मला माझे वडील दत्तूशेठ पाटील यांनी दिली, माझे नेते माननीय विवेकानंद पाटील साहेब यांनी दिली, ती भूमिका, ते धोरण निश्चितपणानं आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो की या ठिकाणी विवेकानंद पाटील साहेबांनी पुढाकार घेऊन तालुका पनवेल उरण महाविकास आघाडीची स्थापना केली. बबनदादा पाटील असतील, आरसी गरत असतील, सुदाम पाटील असतील, ही सारी मंडळी त्याच्यामध्ये कार्यरत आहे. कलावत साहेबांसारखा सहकार्य आहे, ही सारी आहेत. राष्ट्रवादीची आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिरीष गरत आणि त्यांचे सहकारी आले, त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. या परिसरामध्ये अतिशय मोठ्या संख्येनं वारकरी संप्रदाय आहे, वारकरी सहकारी आहेत. काही महिन्यापूर्वी, 3-4-5 महिन्यापूर्वी खारघरामध्ये साहेब अतिशय दृष्ट लागावी अशा पद्धतीचा राज्यव्यापी हरिनाम सप्ताह या मंडळीने आयोजित केलेला होता. त्याही मंडळींचे आशीर्वाद सातत्यानं आपल्या पाठी असतात. या साऱ्यांच्या ऋणामध्ये राहणं पसंत करून एक गोष्ट निश्चितपणानं की महाविकास आघाडी म्हणून हे सारे घटक आपल्या बरोबर आहेत. आपण ताकदीनं या साऱ्या निवडणुकींना सामोरं जाऊ आणि पुढच्या 5 वर्षामध्ये पनवेलचा विकास जो 15 वर्ष रखडलेला आहे, मागासलेला आहे, तो दामदुपटीनं भरून काढण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करू. हाच संकल्प या सत्काराच्या निमित्तानं करतो. पुनश्च एक वार सन्माननीय व्यासपीठाचं आणि उपस्थित साऱ्या सहकारी बंधू भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रांती.
धन्यवाद बाळाराम पाटील साहेब. यानंतर प्रथम आदरणीय शिरीष गरज साहेब यांचं स्वागत गणेश कडू यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर मी काशीनाथ पाटील साहेब यांना विनंती करेन की पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते माननीय श्री प्रीतमदादा म्हात्रे यांचं आपण स्वागत करावं. या प्रीतमदादा. यानंतर सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होतो आहे. ज्या मंडळींना बाळाराम पाटील साहेब यांचा सत्कार करायचा आहे त्यांना मी मंचावर आमंत्रित करतो. त्यामध्ये प्रामुख्यानं वारकरी संप्रदायाचे सारे जे.